सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनारी गावातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. नवऱ्यानं बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून ज्वलनशील पदार्थ टाकत घर पेटवून देण्यात आलेलं आहे. घटनेत बायको स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे भाजल्या गेल्यानं त्या गंभीररित्या जखमी झालेल्या आहे. घटनेत संशयित पती केदार हंडोरे स्वतः देखील जखमी झालेला आहे. नाशिकच्या खासगी आणि सरकारी रुग्णालयात त्यांच्या दोघींवर उपचार सुरू असून घटनेमागील कारण अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. दरम्यान या सर्व संदर्भात डॉक्टर संदीप रॉय यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिलेली आहे.
अ, अ, श्रीजी मेडिसिटी हॉस्पिटलमध्ये रात्री दीडच्या सुमारास अ, दोन पेशंट सिन्नरवरून ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन अ, आले. दोघांना इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्यात आलंय. अ, त्यांचे पारिवारिक काही विवाद होते. दोघं झोपलेले असताना अ, मुलांनी स्वतःवर पण अ, तो लिक्विड टाकून स्वतःला जाळायचा प्रयत्न केला आणि ह्या दोघांना पण इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. तर त्याच्यात अ, नवविवाहित जी मुलगी आहे, एकोणावीस वर्ष वय तिचं, आणि तिची आई अडोतीस वय वर्ष, ठीक आहे. ह्या दोघांना अ, अ, मुलीला जवळजवळ पन्नास टक्के भाजली गेली आहे आणि अ, आई जी आहे, तिचं वय अडोतीस आहे, ती जवळजवळ पासष्ट टक्के भाजली गेले. दोघं क्रिटिकल आहेत अ, आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.
नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनारी गावात ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. नवऱ्यानं बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. घटनेत बायको स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे भाजल्या गेल्यानं गंभीररित्या जखमी झालेल्या असून त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले आहे. मात्र घटनेमागील कारण अद्यापर्यंत समजू शकलेलं नाही. संजय परमार, nashik news, Nashik.